नमस्कार, संगीता ढोले रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तळणीचे मोदक बघा, दिसायला काय सुबक दिसतात, करायला सुद्धा फार सोपे आहेत. घरच्या साहित्यामध्ये हे मोदक आपण बनवू शकतो. मोदकाच्या प्रकारामधला जास्त दिवस टिकणारा प्रकार म्हटलं तर तळणीचे मोदक. बऱ्याच वेळेला काय होते, मोदक चिवट बनतात, नाहीतर ते कडक तरी बनतात. तर आज आपण मोदक खुसखुशीत कसे बनवायचे आणि कमी तेलकट असणारे तळणीचे मोदक बघणार आहोत. माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूयात. मी इथे सुरुवातीला 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी maida आणि त्याचबरोबर इथे मी 1 वाटी खोबऱ्याचा किस ड्रायफ्रूटला बारीक करून घेतलेला आहे, काजू बदाम आणि वेलची टाकून बारीक केला आहे, चवीनुसार मीठ आणि तूप. गूळ घेतलेला आहे मी इथे आणि गुळासोबतच बारीक साखर करून घेतलेली आहे अर्धी वाटी. आता आपण मोदकासाठी वरचं आवरण पारी कशी तयार करायची ते बघूयात. त्यासाठी मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ सुरुवातीला चाळून घेतलेलं आहे, 1 वाटी maida घेतलेला आहे, तोही चाळून घेतला आहे आणि चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकताना खूप जास्त इथे मीठ वापरायचं नाही, हा पदार्थ आपला गोड आहे. इथे आपण अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया. मोहन बनवण्यासाठी मी इथे तूप घेतलेलं आहे, त्याला गरम करून घेऊयात. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. बघू शकता आपलं हे मोहन कडकडीत गरम झालेलं आहे. आता हे तुपाचं मोहन पिठावर काढून घेऊयात. बघा, मोहन इथं कडकडीत बसलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सुरुवातीला एका चम्मचच्या साहाय्याने थोडंसं याला मिक्स करून घ्या. तूप आता हाताला सोसवेल असं झालेलं आहे. त्यानंतर हे मोहन अशा पद्धतीने पिठाला चोळून घ्या, म्हणजे सगळ्या पिठाला हे मोहन लागल्या जाईल. आता ह्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला इथे अशा पद्धतीने थोडं सैलसर मळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने इथे पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि पातळसुद्धा नाही. हे पीठ आता आपल्याला अर्ध्या तासासाठी तरी असं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण सारणची तयारी करूया.
सारण बनवण्यासाठी मी सुरुवातीला इथे तूप कढईमध्ये टाकून घेणार आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी इथे एक वाटी किसलेलं खोबरं टाकून घेत आहे. त्या खोबरला भाजून घ्यायचं तुपामध्ये. हे खोबरं भाजताना त्याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ह्या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला माझी एक रिक्वेस्ट आहे, माझ्या रेसिपीच्या खालीच सबस्क्राईबचं बटन दिसतंय, प्लीज तुम्ही त्याला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तिथेच एक बेल आयकॉनचं सुद्धा बटन दिसते, त्यालासुद्धा क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येतील. सारण बनवताना गॅसची फ्लेम तुम्हाला कुठेही वाढवायची नाही, अगदी मंद गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बघू शकता इथे खोबरचा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये मी काजू बदामचे अशा पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यामध्येच वेलचीची पूडसुद्धा टाकलेली आहे. त्याला ह्याच्यामध्येच मिक्स करून यालासुद्धा हलकंसं असं आपण भाजून घेऊयात अशा पद्धतीने. त्यानंतर मी इथे पिठी साखर टाकून घेते. अर्धी वाटी पिठी साखर वापरलेली आहे. आता त्याला छान असं ह्या सारणमध्येच मिक्स करून घेऊया. हे करताना सुद्धा आपल्याला गॅस वाढवायचा नाही, अगदी मंद गॅसवरच आपल्याला थोडंसं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी गूळ टाकून घेतलेला आहे. गूळ टाकणं हे अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला गूळ टाकायचा नसेल तर पूर्ण एक वाटी तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता, परंतु मी इथे दोन्हीही वापरलेलं आहे. गूळ टाकल्यामुळे मोदकला छान अशी चव येते. त्याला मिक्स केल्यानंतर इथे मी थोडीशी साय टाकून घेणार आहे. बघू शकता अगदी 2 चम्मच मी इथे साय वापरलेली आहे. त्यानंतर हे सारण पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. बघा तुम्ही, आपलं हे सारण आता इथे थोडंसं ओलसर झालेलं आहे. याला असं सतत थोडंसं हलवत राहायचं, त्यामुळे गूळसुद्धा यामध्ये मिक्स होतो आणि गूळ आणि साय टाकल्यामुळे थोडंसं तिथे ओलसरपणा सारणला आलेला आहे. तेच आपल्याला इथे पूर्ण ड्राय करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ह्याला हलवत राहायचं. वाह, मस्त, खूपच छान आपलं इथं सारण बनलेलं आहे.
या अगोदर मी उकडीचे मोदक, रवा नारळाचे मोदक तसेच बेसनचे मोदकची रेसिपी पोस्ट केलेली आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हवं असेल तुम्हाला तर तुम्ही ते लिंकवर जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. आता ह्या सारणला थंड करून घेण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
सारण थंड होते तोपर्यंत आपण आता पारी तयार करून घेऊयात.
दुसरीकडे कणिक भिजत लावली होती, एकदम छान भिजली आहे, बघू शकता अगदी मऊसूद कणिक इथे झालेली आहे. आता मी थोडंसं मळून घेते, त्यामुळे मोदक छान होतात. मोदक बनवण्यासाठी मी पेढ्याच्या आकारा एवढा या पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याला आपण छान असं लाटून घेऊयात. ही मोदकच्या वरची पारी तयार करून घेताना थोडीशी पातळ लाटून घ्यायची आहे आणि गोल आकारामध्ये. आता ह्या पारीला सगळ्या बाजूनी थोडंसं अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपण हे सारण भरल्यानंतर या पद्धतीने आपण हे पहिल्यांदा दोन बाजू, त्यानंतर ह्या दोन म्हणजे चार बाजू अशा पद्धतीने करून घ्यायच्या आणि दाबून घ्यायच्या. त्यानंतर आपण जे दुसऱ्या जे मोदकची कळी बनवणार आहे ते पण अशा पद्धतीने बनवून घ्यायच्या. बनवायला अगदीच सहज आहेत आणि सोप्या आहेत. आता त्याला व्यवस्थित करून एका साईडनं किंवा एका दिशेने अशा थोड्याशा करून घ्यायच्या. आता आपण थोडासा मोदक आपल्याला फिरवायचा आहे, थोडा दाबून बघू शकता अशा पद्धतीने मोदकला सुद्धा आपण फिरवून घ्यायचं. बघा ह्याच्या कळ्यासुद्धा छान दिसतायत. वाह, काय छान मोदक तयार झालेला आहे. आता ह्याला थोड्याशा आपण अजून कळ्या पाडून घेऊयात. मी इथे ह्या चम्मचच्या साहाय्याने कळ्या थोड्याशा अशा पद्धतीने करून घेत आहे.
या मोदकला सुरुवातीलाच आपण कळ्या बनवून घेतलेल्या आहेत, परंतु अशा पद्धतीने थोडंसं अजून जर आपण दाबून घेतलात तर मोदक एकदम रेखीव दिसतो. वाह,
कळ्या एकदम मस्त आणि छान बनलेल्या आहेत. अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सगळे मोदक बनवून घेणार आहे.
बघा मोदक काय सुंदर दिसतायत, मस्त एक सारखे दिसतायत आणि कळ्यासुद्धा बघा त्याच्या काय छान दिसत आहेत. चला तर मग आता ह्या मोदकला तळून घेऊयात. मोदक तळण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल मीडियम गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण मोदक तळून घेणार आहे. इथे तेल मीडियम गरम झालेलं आहे. आता यामध्ये मोदक टाकून घेते. मोदक तळताना आता आपल्याला गॅस इथे अगदी मंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मोदक तळून घ्यायचे.
मोदक तळताना थोडा जास्त वेळ लागतो, कारण का तर इथं गॅसची फ्लेम एकदम मंद केलेली आहे. त्या मंद गॅसवरच आपल्याला इथे सगळे मोदक तळून घ्यायचे. जेवढे मोदक तेलामध्ये बसतील तेवढेच सुरुवातीला टाकून घ्यायचे आहेत आणि याला अशा पद्धतीने थोडंसं उलटपुलट करत तळून घ्यायचं आहे. मोदकचा कलर आता इथे अगदी बिस्किटासारखा दिसतोय. मोदक छान असे खुसखुशीत तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले मोदकसुद्धा इथे तळून घेऊयात. वाह, काय मस्त झाले आहेत. अगदी खुसखुशीत मोदक इथे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.